नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहरातील नामवंत व संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेले गोंधळी महाराज दुर्गाप्रसाद श्रीराम काटे, राहणार माळीपेठ मेहकर यांचे सुपुत्र चिरंजीव मदन दुर्गाप्रसाद काटे यांची विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजचे संपादक उद्धव फंगाळ यांनी खास मुलाखत घेऊन गोंधळी या विषयात थोडी माहिती घेतली. दुर्गाप्रसाद काटे यांचा व्यवसाय हा वडिलोपार्जित असून सध्या त्यांची मुलंसुद्धा हाच व्यवसाय करत आहेत. मदन काटे महाराज यांनी विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजला माहिती दिली.
नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ. आपल्यासोबत आहेत गोंधळी महाराज मदन काटे महाराज येतं. त्यांच्या वडिलाचं नाव दुर्गादास श्रीराम काटे. मेहकर शहरातील माळीपेठमध्ये राहतात ते. एक गोंधळी व्यवसाय आहे त्याचा गेल्या कित्येक वर्षापासून. आपण काही गोष्टी त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. मदन महाराज, तुमचे नमस्कार. विदर्भ सत्यजितमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
हा तुमचा व्यवसाय किती वर्षापासून आहे? म्हणजे तुमच्या वडिलाचं नाव, आजोबाचं काय सांगता येईल तुम्हाला?
आमचे वंश परंपरा म्हणजे आमचे आजोबा हेच व्यवसाय करत होते.
बर.
त्यानंतर आमचे वडील, वडिलानंतर वडिलाचं नाव दुर्गादास श्रीराम काटे मेहकर.
वडिलाचं नाव काय तुमच्या? बर.
त्यांच्यापासून आम्ही हे शिकलेलो.
बर.
आता आम्ही पण हेच करणार.
बर.
आणि हो, शिक्षण झालेलं आहे ना.
शिक्षण वगैरे होईल का तुमचं? किती?
माझी 12वी झालेली आहे, ITI केलेलं आहे.
बर.
पण आता नोकरी वगैरे नाही लागली, तर आता हाच व्यवसाय करून राहिलो, वंश परंपरा.
किती वर्षापासून तरी सांगता येईल का अंदाज समजा?
आता मी लहान होतो तेव्हापासून हेच करतोय.
बर. या शिक्षण कुठे घेतलेलं आहे?
हां, याचं शिक्षणच नसतं, कारण म्हणजे हा वंश परंपरा. आमचे आजोबा फार कलाकार या धंद्यामध्ये, त्यानंतर आमचे वडील, वडिलांनंतर पण आम्ही पण आता.
बर. आजोबाचं नाव काय?
आजोबाचं नाव श्रीराम काटे.
हां.
हां,
आणि काटे महाराज तुमचे जे वडील आहेत त्यांचं शिक्षण काय झालेलं आहे?
त्यांचं शिक्षण म्हणजे मॅट्रिक वगैरे झालेली त्यांची.
बरं. आता किती जण हा व्यवसाय करता तुम्ही?
आता आमचा लहाना बंधू हाच व्यवसाय करतो, आम्ही सुद्धा हाच व्यवसाय करतो, आमचे वडील पण हाच व्यवसाय करतात.
बरं. कुठं कुठं करता महाराष्ट्रात नेमकं कुठं, तुम्हाला काय सांगता येईल याच्या व्यवसायाबद्दल?
महाराष्ट्रामध्ये तर करतोच, पण महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा जातो.
बर.
जिथं समजा बोलावं आलं कार्यक्रमाचं त्या ठिकाणी जायचं.
बर.
हां,
कोणकोणते कार्यक्रम करता सहसा तुम्ही?
खंडोबाचं जागरण, अंबाबाईचा गोंधळ, त्यानंतर मुंजा असते डाका म्हणून मुंजाचा कार्यक्रमही करतो.
बर.
हां,
अजून काय सांगता येईल?
आणखीन म्हणजे आता हे वंश परंपरापासून आमच्याला हेच सर्व म्हणजे आता हेच याच्या पुढं तर आम्हाला काही करता येणार नाही, कारण आता नोकरी का लागू शकत नाही आणि नोकरी काही सर्वसाधारण माणसाची राहिली नाही.
बर. तुमचा कुटुंबाचा उदरनिर्वाह चालते का एवढ्या व्यवसायावर?
हो, चालतो ना.
तुम्हाला मागं काहीतरी पुरस्कार भेटले होते, आता कुठंतरी स्पर्धा होती याची, ते काय सांगता येईल आता?
हो. आता हे राज्यस्तरीय काही कार्यक्रम असतात, काही त्याच्यानंतर जिल्हास्तरीय कार्यक्रम असतात, तिथं आम्ही सहभाग घेत असतो.
हं, हं, हं.
तर त्याच्यामध्ये आम्हाला काही प्रथम पारितोषिक, कधी दुसरं पारितोषिक म्हणजे मिळतंच.
असा कुठं कार्यक्रम झाला होता का?
हो, आता आपला परभणीला कार्यक्रम झाला होता, तर तिथं आपण राज्यस्तरीय पहिलं बक्षीस मिळवलं होतं.
बरं, किती मंडळी होती त्या स्पर्धेमध्ये?
त्या स्पर्धेमध्ये आम्ही 5 माणसं होतो.
बरं, 5 माणसामधून तुमचा पहिला नंबर आला का?
हो, पहिला प्रथम पुरस्कार.
म्हणजे महाराष्ट्रातील मंडळी होती का ती बाहेर?
हो, महाराष्ट्रातली पण राज्यस्तरीय कार्यक्रम होतं.
हं,
त्या राज्यस्तरीय महाराष्ट्रात आपण पहिले समजा पहिलाच पारितोषिक मिळालं होतं.
हं, हं,
त्या ठिकाणी आमचे वडील, माझा लहाना बंधू, आम्ही सर्वजण ग्रुपच होतो सर्वजण.
हं, हं,
त्या अशा ग्रुपनं जात असतो आम्ही आणि करत असतो असे कार्यक्रम.
हं. बरं. हे होते मदन महाराज काटे, गोंधळी महाराज ते आपल्यासोबत होते. हा व्यवसाय त्यांचा अगदी आजोबापासून आणि वडिलांपासून सुरू आहे. वडिलांपासून त्यांनी म्हणजे वंशपरंपरा शिक्षण घेतलेलं आहे. शाळेमध्ये शिक्षणसुद्धा झालेलं आहे, मात्र नोकऱ्या मिळत नसल्याने त्यांनी हा व्यवसाय सुरू केलेला आहे आणि वेगवेगळे कार्यक्रम यांच्या माध्यमातून साजरे करतात. एक राज्यस्तरीय कार्यक्रमातही त्यांना चांगला म्हणजे प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळालेला आहे. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद.
आली अंबिका सत्वाची उभी राहून ताटात, वाट बघते भगताची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भगताची तुळजापुराच्या घाटात. आली पुनवेची रात, पडला चांदण डोंगरात, दिवटी पेटून हातात, सारा आनंद देवळात. ये हाकेला धावून नाही भेदभाव पोटात, वाट बघते भगताची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भगताची तुळजापुराच्या घाटात. गाय मुखात नाहून केस मोकळे सोडून आली भवानी चालून, कंपाळी मळवट भरून, गळा कवड्याच्या माळा परडी हातात, वाट बघते भगताची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भगताची तुळजापुराच्या घाटात. वारा घर घर सुटला या, ताट अंगावर फुटला या, तुझा कापूर पेटला या, सारा सुगंध सुटला या, मला सुसना काही या कुंडीच्या लाटत, वाट बघते भगताची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भगताची तुळजापुराच्या घाटात. गाडी करून घुंगराची वाट लागली डोंगराची, ओढ मनात आंब्याची करू तयारी यात्रेची, बंदी गगन येईल ग या मित्राच्या नेटात, बंदी गगन येईल ग या मित्राच्या नेटात, वाट बघते भगताची.
तुळजापुराच्या घाटात वाट बघते भक्ताची, तुळजापुराच्या घाटात माझी अंबिका सत्वाची उभी राहून ताटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.